फडणवीसांचा जो संताप आहे हा समजण्यासारखा आहे, कारण जो माणूस मतांच्या चोरीतून मुख्यमंत्री होतो आणि आता त्यांची चोरी पकडल्या गेल्यानंतर त्यांनी आता धचा मा करण्याची त्यांची जी जुनी पद्धत आणि परंपरा आहे ती ते कायम ठेवणार आहे. त्यामुळे त्यांचा त्यांची जी चिडचिड आहे आणि त्यांचं वड्यावरचं वांग्यावर काढणं जे आहे हे समजून घेण्यासारखं आहे.
जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द करण्यात आलेला आहे, कसं पाहता?
जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द करून चालणार नाही. जैन बोर्डिंगचा संपूर्ण ती साडेतीन एकर जमीन ही जैन धर्माची जमीन गिळंकृत करणारा जो आका होता तो दुसरा तिसरा कोणी नसून मुरलीधर मोहोळ जे आहेत हे त्याच्या मागचे सगळा कटकारस्थानाचा भाग होता. यांचा केंद्र सरकारमधून राजीनामा झाला पाहिजे. हा व्यवहार तर रद्द झालाच असता, आज नसता झाला तर उद्या झाला असता, कारण एकंदरीत त्यातला अनियमितता आणि त्यातलं जे काळंबेरं आहे हे बाहेर आल्यानंतर तो व्यवहार शेवटावर जाऊ शकत नव्हता. आता मोहोळांना वाचवण्याकरता कुठेतरी हा जो असणारी जी खरेदी आणि सगळा जो करार आहे हा रद्द करण्याचा खटाटोप त्यांचा चालला आहे. मात्र यातले दोषी कोण होते? एवढी मोठी अनियमितता कशी झाली? मुख्यमंत्र्यांच्या नातेवाईक असणाऱ्या धर्मदाय आयुक्तांनी नियम डावलून परवानगी कशी दिली? या मूलभूत प्रश्नांचे उत्तरं ही मिळाली पाहिजे. उत्तरच नव्हे तर या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. नुसता तो व्यवहार रद्द करून चालणार नाही.